येथे रास्ता रोको केलेला आहे. दीपक भाऊ बोराडे 17 सप्टेंबर पासून अमर उपोषण करत आहेत. त्यांच्या उपोषणार्थ आम्ही हा पाठिंबा दिलेला आहे. आमच्या धनगर समाजाची मागणी आहे की आमची ST मध्ये अंमलबजावणी झालेली आहे, फक्त अंमलबजावणी करण्याबाबत आमची ST मध्ये अंमलबजावणी करावी ही सरकारला नम्र विनंती आहे. सरकार आम्हाला नुसती दिशाभूल करत आहे, बैठकीला बोलवत आहेत, फोनवरून चर्चा होत आहेत, पण हा पूर्ण निष्फळपणा आहे, समाजाची दिशाभूल आहे. समाजाला आता आम्हाला एकच विनंती आहे की तुम्ही समाजाचा ST आरक्षणाचा GR काढा आणि तात्काळ प्रस्ताव हा राष्ट्रपती महोदयांकडे पाठवा, ही आमची धनगर समाजाची विनंती. आम्हाला गेल्या भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून 1956 पासून आम्हाला फक्त एक चॉकलेट दिल्या जात आहे, समाजाला फसवल्या जात आहे की तुम्ही ST मध्ये तुम्हाला सवलती लागू करू, हे करू, पण कुठल्याही प्रकारचं शासन गांभीर्य घेत नाही. 2014ला बी देवेंद्र फडणवीस म्हणले होते तुमच्या पहिल्या कॅबिनेटमध्ये तुमची ST आरक्षणाची अंमलबजावणी करू, त्यानंतर 100 कॅबिनेटच्या वर झाले आता तरी सुद्धा तेच आहे. त्याच्यामुळे आमची ही रास्ता रोको केलेला आहे आणि हे दीपक भाऊ बोराडे यांना पाठिंबा आहे. जर तुम्ही आता त्याच्यामध्ये जर दखल नाही घेतली तर तात्काळ आम्ही पुढचं नियोजन दीपक भाऊ सांगतील त्या पद्धतीने अजून तीव्र आंदोलन करणार.